अक्कलकोट तालुक्यातील सिद्धेश्वर सहकारी बँकेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रकाश संगप्पा वाले, नरेंद्र महादेव गंभीरे, तुकाराम जिवबा काळे, आकाश अण्णाराव लामतुरे, पशुपतीनाथ विजयकुमार माशाळ, सुचेता मिलिंद थोबडे, रुपाली बसवराज बिराजदार, मल्लीनाथ पाटील, शिवानंद खानापुरे, बाळासाहेब आडके तसेच भीमाशंकर म्हेत्रे, इरप्पा सलकी, प्रकाश हत्ती, सिद्धेश्वर मुनाळे, महेश सिद्धगी, धानय्या चिवरी, संजय घाळे, राजेश कलशेट्टी, राम शर्मा, शिवानंद लोणापुरे, बसवराज माशाळे, महालिंगे परमशेट्टी, अशोक हारकुड, शिवलिंगप्पा स्वामी, मुत्तू खेडगी, सुभाष बंगले, महेश नांदगावकर, राजू हिप्परगी, राजू नागुरे, विजयकुमार कापसे, सुरेश डिके, राजशेखर पाटील, मोहन आप्पासाहेब वरदा, बँक स्टॉप शाखा अधिकारी अक्कलकोट तसेच तिरुपती गवंडी, विठ्ठल सोनवणे, बसवराज माशाळे आदींसह बँकेतील सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी रोहन वर्धा, अक्कल सोलापूर सिद्धेश्वर बँक अक्कलकोट शाखेचे शाखाधिकारी. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली कैलासवासी विभू शिवदारे यांनी सुरू केलेली ही संस्था आज पन्नासाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. गेल्या पन्नासा वर्षापासून सतत अ वर्ग आणि नफ्यात असणारी ही संस्था आहे. अं, गेल्या पन्नासा वर्षापासून व्यवस्थित आपला व्यवसाय करत आहे. त्याचबरोबर अक्कलकोट शाखेस आज पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल ग्राहकांचा मेळावा आयोजित केला होता. या सर्व याच्यात बँकेचे संचालक माननीय महेश सिंगे साहेब तसेच सिद्धेश्वर मुंबई साहेब, शिवानंद कोल्हापुरे साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर अक्कलकोट येथील प्रतिष्ठित व्यापारी, सभासद तसेच खातेदार उपस्थित होते. अं, सिद्धेश्वर बँकेत सध्या अं, बँकेच्या पन्नासाव्या वर्षानिमित्त अं, सिद्ध सुवर्ण ठेव योजना सुरू असून सभासद किंवा अं, खातेदारांनी त्याचा लाभ घ्यावा. ही स्कीम मर्यादित काळासाठी असून अठरा महिन्यासाठी अं, नऊ टक्के व्याज रेट दराने, एफडीला नऊ टक्के व्याज रेट आहे. तसेच अं, बँकेची अं, सुवर्ण म्हणजे सोन्यावर कर्ज घेण्याची एक अं, योजना आहे जी नऊ टक्क्यापासून सुरू आहे. तसेच गृहकर्ज आहे, वाहन कर्ज आहे, व्यापाऱ्यांसाठी बिझनेस लोन आहे, जे कमीत कमी अं, व्याज रेटात उपलब्ध आहे. तरी सर्व अक्कलकोटवासियांनी व आजूबाजूच्या अं, गावातील लोकांनी याचा लाभ घेऊन अं, लाभ घ्यावा. तसेच गेल्या पन्नास पंचेचाळीस वर्षापासून सर्व सभासद, खातेदार यांचा विश्वास जो आहे तो असाच कायम राहावा ही अक्कलकोट अ, स्वामी समर्थांचरणी प्रार्थना.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.